उपस्थित का राहिले नाही त्यांना ठाऊक, ते उपस्थित राहिलंच पाहिजे अशी आवश्यकताही नाही. संरक्षण मंत्री त्या ठिकाणी आहेत आणि संरक्षण मंत्र्यांनीच संबोधन करणं पुरेसं. पंतप्रधानांनी या प्रकरणात किती गांभीर्याने लक्ष घातलं ते आपण सगळेजण बघतो. ज्या गोष्टी त्यांनी करणं आवश्यकच होतं त्या सगळ्या त्यांनी केलेल्या आहेत. विरोधी पक्षांच्या सर्वपक्षीय बैठकीला त्यांनी येणं ही केलीच पाहिजे अशातली गोष्ट निश्चितपणे नव्हती. सरकारची बाजू विरोधी पक्षांना सगळ्यांना विश्वासात घेऊन सांगणं महत्वाचं होतं, ते सांगण्याचं काम संरक्षण मंत्र्यांनी त्यावेळेला केलेलं आहे. आणि सरकारच्या पाठीशी आम्ही एकमताने उभे आहोत असं सांगून ज्या अर्थी ते बाहेर पडले आहे त्या अर्थी ते त्यांना पटलेलं आहे. अन्यथा तिथे वाद घातले असते आणि बाहेर येऊन सांगितलं असतं हे वाद घातले म्हणून. कारण यांना आज आत्ताचं त्यांचं वागणं लक्षात घेता आपण कुठल्या परिस्थितीत काय भूमिका घेतोय आणि कुठले प्रश्न विचारतो आहेत हे जर कळत नसेल तर आपल्याला जरा त्यांचं काय पातळी आहे त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. अहो, या परिस्थितीमध्ये जे बोलणं शक्य आहे तुमच्या समोर तेच बोलतील ना. पत्रकारांनी वाटेल तसे प्रश्न विचारल्यानंतर उत्तरं दिली का लष्कराच्या अधिकाऱ्यांनी? नाही. या वेळेला आम्ही तुम्हाला समजायचं ते समजा ना, आम्ही हीच उत्तरं देऊ शकतो. आत्ताच्या परिस्थितीत आम्हाला या गोष्टी स्पष्ट करणं शक्य नाही. तसं देशाच्या पंतप्रधानांनाही या परिस्थितीमध्ये काही गोष्टी स्पष्ट करण्याची शक्यता परिस्थिती नाही आहे. पण त्यांनी काल जे भाषण केलं त्यात सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट त्यांच्या बाजूनी सकारात्मक ही आहे आणि चांगली, त्याचं स्वागत करायला पाहिजे. विरोधी पक्षांकडनं टोकाची टीका होत असताना सुद्धा यांनी देशाला उद्देशून केलेल्या या संबोधनात कुठलंही राजकारण आणलेलं नाही.